नमस्कार, मी गणेश ठाकूर. कोकण वैभवमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. देशात आणि राज्यात हळूहळू या निवडणुकींच्या निमित्ताने वातावरण तापू लागलेलं आहे. हे वातावरण नेमकं कसं आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत कल्याण डोंबिवलीतले ज्येष्ठ पत्रकार श्री विजय राऊत आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. नमस्कार विजय राऊतजी.
नमस्कार.
तर विजय राऊतजी, देशात आणि राज्यात आता ज्या निवडणुका दोन हजार चोवीसच्या होत आहेत, तर देशामध्ये एन डी ए विरुद्ध इंडिया आघाडी अशी थेट लढत होत आहे आणि राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशी लढत होत आहे. तर या लढतींकडे तुम्ही कसं पाहता?
गणेशजी, बघा, तुम्हाला आणि सर्व प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की दोन हजार चौदापासून इलेक्शनचा पॅटर्न पूर्णपणे चेंज झाला आहे. म्हणजे कसा, तर दोन हजार चौदाला एन डी ए ही एकत्रितपणे लढली आणि तिच्या विरोधात असणारे काँग्रेस, समविचारी पक्ष आहेत, हे वेगवेगळे लढलेत. त्यामुळे कसं झालं की एन डी एच्या आघाडीमध्ये जे किती पंचवीस सत्तावीस जे काही पक्ष होते त्यांची मतं एकत्रित झाली आणि त्यांची टक्केवारी तरीही थर्टी सेवन पर्सेंट होती आणि त्यांच्या जागा ह्या अडीचशे तीनशे प्लस होत्या. उलट असं झालं, काँग्रेस आणि समविचारी पक्ष जे होते यांची संख्या मोठी होती, परंतु यांची टक्केवारी मतांची एकत्रित केली ना तर ती सिक्स्टी थ्री पर्सेंट होते, परंतु त्यांच्या जागा कमी झाल्या. जागा कमी म्हणजे किती, ती दीडशे प्लस, म्हणजे टक्केवारी जास्त, जागा कमी. याचं कारण काय, हे एकत्रित लढले नाहीत. आणि यावेळेला देशात पहिल्यांदाच असं होतंय की एन डी एच्या विरोधात, म्हणजे मोदी सरकारच्या विरोधात काँग्रेस आणि इतर समविचारी पक्ष असे एकत्र येऊन लढत आहेत. त्यामुळे ही निवडणूक फार वेगळ्या ह्याच्याने जाते. दुसरी एक गोष्ट सांगतो की पूर्वी एन डी एमध्ये म्हणजे अडवाणींच्या आणि अटल बिहारी वाजपेयींच्या काळात शिवसेना होती, अकाली दल होतं, तृणमूल काँग्रेस होती. आता ते जे मित्र पक्ष आहेत हे सर्वात मोठे पक्ष होते एन डी एचे, ते आता मोदींच्या ह्या एन डी एमध्ये नाही आहेत आणि हे सगळे काँग्रेस बरोबर आहेत आत्ता. त्यामुळे एक मोठा असा पॅच मतांचा जो आहे तो इकडे वळला जाणार आहे आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती अत्यंत अटीतटीची आणि म्हणतात ना काट्याची टक्कर होईल अशी होणार असल्याचं दिसतंय.
राऊतजी, तुम्ही आता देशाबद्दल तर सांगितलं की एन डी ए विरुद्ध इंडिया अशी जी लढत होत आहे किंवा त्यांच्यामध्ये पर्सेंटेज किती आहे याबद्दल तुम्ही विश्लेषण चांगलं केलं. राज्याबद्दल नेमकं काय परिस्थिती आहे याबद्दलही जरा प्रेक्षकांना सांगा.
देशात एन डी ए विरुद्ध आघाडी, इंडिया आघाडी अशी सरळ लढत आहे हे तुमच्या लक्षात आलं आहे. राज्यात पण तशीच आहे, फक्त त्याचं नाव वेगळं आहे की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. पूर्वीपासून हे होतं, म्हणजे गेल्या दोन निवडणुकां निवडणुकांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं युती विरुद्ध आघाडी असं होतं. आता त्याचं नाव बदललं आहे. याचं कारण असं आहे की भाजपाबरोबर ती शिवसेना शिंदे गट आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे, यांची महायुती झालेली आहे. आणि दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची महाविकास आघाडी आहे. आणि ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी एकंदरीत ही लढत दिसणार आहे. आणि ही पण सरळ लढतच आहे. म्हणजे देशात जे चित्र आहे तेच राज्यात आहे, फक्त नाव वेगळं इथे. देशात इंडिया विरुद्ध एन डी ए आणि राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असंच आहे.
राऊत साहेब, तुम्ही आता स्पष्ट केलं की राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशी थेट लढत होत आहे, परंतु महाविकास आघाडी आज एकत्र जरी दिसली तरी त्यांच्या जागांचा तिढा मात्र कायम दिसत आहे. तर ह्यांचा जागा वाटपाचा नेमका फॉर्म्युला काय आहे याबद्दल जरा आम्हाला तुमचं मत जाणून घ्यायचं.
गणेशजी, कसं आहे माहिती आहे का, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, आजचं राजकारणात असं झालं आहे ना की स्वबळावर कोणताही पक्ष लढू शकत नाही आणि त्यामुळे कोणाच्या तरी मदतीने, कोणाच्या तरी सोबत जाऊनच आता निवडणुका लढवण्याचा आता ट्रेंड हा निर्माण झालेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला एकत्र येण्याशिवाय पर्याय नव्हता. आता राहिला भाग की हे कसे लढणार, यांचा जागा वाटपाचा फॉर्म्युला काय. सर्वसाधारणपणे त्यांनी एक सूत्र असं आधी ठरवलं की मागच्या वेळेला ज्यांच्या जागा निवडून आल्या होत्या त्या त्यांच्या जागा त्यांच्याकडे राहतील, असं सर्वसाधारण सूत्र ठरलं. त्याप्रमाणे शिवसेना मागच्या वेळेला माझ्या माहितीप्रमाणे बावीस का तेवीस जागा लढले होते आणि त्याच्यापैकी अठरा जागा त्यांच्या निवडून आल्या होत्या. आणि त्या सूत्राप्रमाणे शिवसेना हा सर्वात त्यांच्या आघाडीतला मोठा पक्ष, त्यामुळे पहिलं जे जागा वाटप आहे ते शिवसेनेचं पूर्ण करण्यात आलं. त्यानुसार बावीस जागा शिवसेनेच्या वाट्याला गेल्या.
राष्ट्रवादीच्या माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी नऊ जागा आल्या होत्या, त्यांना दहा जागा दिल्या गेल्या आणि राहिलेल्या साधारणतः सोळा जागा होत्या. त्या सोळा जागामध्ये मध्येच तुमच्या माहितीसाठी सांगतो की वंचितची आघाडी करण्याचा प्रयत्न होता, वंचितला काही जागा सोडायच्या होत्या, म्हणून यातल्या काही जागा काँग्रेसला आणि वंचितला सोडायचं असाही एक फॉर्म्युला साधारणतः निश्चित करण्यात आला होता. परंतु वंचितची त्यांची बोलणी काही यश आलं नाही, त्याच्यामध्ये फायनल झाली नाही. त्यामुळे ज्या राहिलेल्या सोळा जागा आहेत त्या ह्याला जाणार आहेत, काँग्रेसला जाणार आहेत. वास्तविक बघायला गेलं ना तर गेल्या वेळ मा मागच्या टायमाला काँग्रेसची फक्त एकच जागा निवडून आली होती आणि आज त्या सोळा जागा लढवत आहेत. उद्या जर ह्या महाविकास आघाडीला यश मिळालं तर सर्वाधिक लॉटरी जी लागेल ना ती काँग्रेसची लागणार आहे, कारण एकापेक्षा जास्त नक्कीच त्यांच्या निवडून येतील. आणि एकंदरीत हा झाला महाविकास आघाडीचा फॉर्म्युला.
म्हणजे राऊतजी, महाविकास आघाडी एकीकडे आपल्या वाट जागा वाटपांचा फॉर्म्युला जवळजवळ संपुष्टात आणण्याकडे चालली आहे, मग युतीचं नेमकं घोडं अडलंय कुठे? सत्तेत आहेत तरीसुद्धा अजूनही त्यांच्या जागा वाटपांच्या चर्चेचं गुऱ्हाळ चालूच आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
गणेशजी, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की महाविकास आघाडीचं जागा वाटप जवळपास पूर्ण झालेलं आहे आणि त्या वाटेवरती आहेत ते. सत्तेमध्ये केंद्रात असो राज्यात असो महायुती आहे, त्यामुळे त्यांचा ताळमेळ तर असलाच पाहिजे, त्यांचं जागा वाटप सगळ्यात आधी व्हायला पाहिजे होतं. परंतु आज अशी परिस्थिती आहे की जसं महाविकास आघाडीचं काहीतरी जागा वाटपाचं एक सूत्र ठरलं होतं, यांचं तसं सूत्र ठरलं नाही. यांचं सूत्र कोण ठरवणार तर सर्वात मोठा पक्ष असलेला भाजपा. म्हणजे थोडक्यात काय, भाजपा देईल त्या जागा लढवाव्यात असं एकंदरीत चित्र दिसतंय. बघा तुम्ही, भाजपाने जेवढ्या जागा जिंकल्या होत्या त्या त्यांच्या वाटेला गेल्या, मग त्याच न्यायाने शिवसेनेने जे जिंकलेल्या आहेत त्या त्यांना मिळाल्या हव्यात, राष्ट्रवादीने जिंकलेल्या आहेत त्या त्यांना मिळाल्या हव्यात, पण तसं काही झालेलं नाही अजूनपर्यंत तरी. त्यामुळे कसं झालंय, अजून नाशिकचं घोडं अडलेलं आहे, अजून संभाजीनगरचं घोडं अडलेलं आहे, अजून ठाण्याचं अडलेलं आहे, इव्हन इथलं आपल्या कल्याणचं सुद्धा अड अडलेलं आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग ही सुद्धा अजून क्लिअर नाही आहे.
कल्याणचं देखील अडलंय, स्थिती चित्र क्लिअर नाही.
या जागा ज्या आहेत या शिवसेनेच्या जागा आहेत, पण त्याच्यावरती दावा भाजप करते आणि सांगताना असं सांगतंय की सर्वेमध्ये या जागा अडचणीत दिसत आहेत, तुम्ही कॅन्डिडेट बदला. म्हणजे बघा, हिंगोलीचा कॅन्डिडेट बदलला, यवतमाळचा कॅन्डिडेट बदलला, रामटेकचा कॅन्डिडेट बदलला, म्हणजे अशा तीन कॅन्डिडेट बदलले. म्हणजे भाजपा ठरवेल तेवढ्याच जागा त्यांना मिळणार, भाजपा ठरवेल तोच उमेदवार असेल, अशा प्रकारचं महायुतीतलं जागा वाटप आहे. त्यामुळे मित्रपक्षांचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, यांच्यामध्ये अस्वस्थ अस्वस्थता आहे. जे उमेदवार आहेत <coughs> त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे, जागा आपल्याला मिळते की नाही, आपण उमेदवार असू की नाही. मी तुम्हाला सांगतो, आता कल ठाण्याची जागा जी आहे त्या ठाण्याच्या जागेवर म्हणजे परंपरागत ती शिवसेनेची जागा आहे, परंतु तिथे भाजपा दावा करते. तिथे भाजपाचे जे संजीव नाईक आहेत त्यांनी जवळजवळ प्रचार सुरू केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग शिवसेनेची परंपरागत जागा, तिथे भाजपाचे नारायण राणे यांनी प्रचार सुरू केला आहे. नाशिकची शिवसेनेची जागा, तिथे हेमंत गोडसे आहेत, विद्यमान खासदार आहेत, परंतु दोन वेळेचे ते विद्यमान खासदार आहेत, परंतु त्यांना अजून ग्रीन सिग्नल दिलेला नाही आहे, ते वर्षावरती फेरा मारतायत.
हम्म.
अशा प्रकारचं एकंदरीत वातावरण आहे. त्यामुळे यांच्या जागा वाटपाचं सूत्र हे देवेंद्र फडणवीस आणि अमित शाह हे फायनल करत नाहीत तोपर्यंत पूर्ण होणार नाहीये. बघूया नेमकं काय होतंय ते.
राऊतजी, मगाशी तुम्ही वंचितबद्दल सांगितलं, वंचितचा कसा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला होता, नंतर त्यांचं सूत काही जुळलं नाही. जसं आघाडीमध्ये हे प्रकार चालू आहेत तसे महायुतीमध्ये सुद्धा मनसेला सोबत घ्यायचं की नाही घ्यायचं याबद्दल पण चर्चा चालू आहेत. मध्यंतरी राज ठाकरे हे अमित शहांना भेटून आले, त्याच्यानंतर त्यांच्या बंद दरवाजाच्या आड नेमक्या काय चर्चा झाल्या ते अजूनही गुलदस्त्यातच आहे. तर मनसे युतीमध्ये आली आणि नाही आली तर नेमके काय परिणाम होतील, याचे नेमके युतीला फायदे किंवा तोटे काही होणार आहेत का, याबद्दल जरा सविस्तराने सांगा.
गणेशजी, काय माहिती आहे का, मनसे आत्तापर्यंतच्या ज्या निवडणुका लढल्या, मला माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार नऊची पण लढले होते आणि दोन हजार चौदाची पण म निवडणुका मनसे लढली होती लोकसभेची. दोन्ही निवडणुका त्या स्वबळावरती लढले होते. मनसेला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ना, आत्ता कोणताही एक पक्ष स्वबळावरती निवडणूक लढू शकत नाही आणि तो जिंकून येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मनसेला सुद्धा आता कोणाचा तरी हात धरावाच लागणार आहे.
जेव्हा राज्यात महायुतीचं सरकार आलं तेव्हापासून राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची जवळीक वाढली आणि ती जेव्हा जवळीक वाढत चालली तेव्हाच कुठेतरी शंका वाटायला लागली होती की हे आता ह्यांची जी वाटचाल आहे ही युतीकडे सुरू आहे असं हे चित्र होतं. परंतु मध्यंतरीच्या काळात टुनकन अजित पवार गट घुसला आणि मग <laughs> राज ठाकरे पुन्हा थांबले. पुन्हा ते त्यांच्या पुन्हा चर्चा बैठका सुरू झाल्या. हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि पर्याय तर नाही आहे, निवडणुका लढवाव्यात की न लढवाव्यात. त्यावेळेस राज ठाकरेंनी महाराष्ट्राचे दौरेसुद्धा केले, कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आणि त्यानंतर विनोद तावडेंनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि ते थेट दिल्लीची वारी त्यांनी केली. अमित शहांना भेटले, त्यांची तिथे बंद दाराआड काय चर्चा झाली ती गुलदस्त्यात आहे आणि त्याच्यामध्ये ते बाहेरच आलं नाही नेमकं काय चर्चा झाली ती. त्यामुळे मग तर्क वितर्क आणि चर्चेला अनेक धुमारे फुटले. कोणी असं म्हणायला लागलं की शिवसे शिंदेकडे जी शिवसेना आहे ती राज ठाकरेंकडे द्यावी, त्यांना त्या शिवसेनेचा प्रमुख बनवून टाकावं, मनसे त्याच्यामध्ये विसर्जित करावी, असंही एक मध्यंतरी चर्चा सुरू झाली. आता त्या चर्चेत जोपर्यंत राज ठाकरेचा खुलासा करत नाहीत तोपर्यंत त्याचं काय स्पष्टीकरण आपल्याला कळणार नाही. दुसरी गोष्ट की अशी एक चर्चा झाली की मनसेने तीन जागा मागितल्या होत्या, एक दक्षिण मुंबईची, दुसरी नाशिक आणि तिसरी कल्याण. त्यामुळे मध्यंतरी अशी चर्चा होती की कल्याणचे जे उमे उमेदवार असतील श्रीकांत ठाकरे श्रीकांत शिंदे यांना ठाण्यामध्ये पाठवायचं आणि कल्याणमध्ये मनसेचे जे आमदार आहेत राजू पाटील यांना मनसेतर्फे उतरवायचं, अशाही प्रकारची चर्चा मध्यंतरीच्या काळात होती. परंतु तोपर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांची कल्याणमधून उमेदवारी जाहीर केली आणि तो चॅप्टर क्लोज झाला. अजून तरी दक्षिण मुंबईमध्ये मनसेच्या वतीने बाळा नांदगावकर लढणार आहेत किंवा नाही, अमित ठाकरे लढवणार आहेत किंवा नाही, नाशिकमध्ये त्यांनी क्लेम केला असेल तर ती नाशिकची त्यांना मिळणार आहे का, हे दोन प्रश्न आहेत शिल्लक. परंतु असाही अशी एक चर्चा आहे की यावेळीची निवडणूक मनसेने लढवू नये, मनसेनी महायुतीला पाठिंबा द्यावा, त्या बदल्यात मनसेला आम्ही राज्यसभेत पाठवू आणि विधानसभेच्या पुढच्या निवडणुकीत त्यांना योग्य त्या जागा दिल्या जातील, अशा प्रकारचीही चर्चा झाली. आता ह्या चर्चांचा बाजार जोपर्यंत राज ठाकरे स्पष्टीकरण देत नाही तोपर्यंत हा बाजार सुरूच राहणार आहे. तुम्ही म्हणालात फायदा किती आणि तोटा किती. फायदा किती आणि तोटा किती, आपण कल्याण डोंबिवलीच्या निवडणुका बघितल्या ना तर आपल्या एक लक्षात येईल. दोन हजार पाचची निवडणूक असू दे किंवा दोन हजार दहाची निवडणूक असू दे, दोन हजार पाचमध्ये कधी नव्हे ते राष्ट्रवादीला इथे जागा जास्त मिळाल्या होत्या आणि दोन हजार दहामध्ये मनसेने अठ्ठावीस नगरसेवक निवडून आणले होते, पण त्यावेळी भाजपा सव्वीस वरनं नऊ वरती आली होती. याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच दिसतोय की भाजपाची स्पेस जी असेल ती मनसे भरून काढते आणि कधी मनसेची स्पेस भाजपा भरून काढते. मनसेमुळे भाजपाचा काय फायदा होईल असं तरी मला वाटत नाही आणि भाजपामुळे मनसेचा किती फायदा होईल याचं उत्तर आपल्याला शोधायला लागेल, कारण ती महायुती असल्यामुळे थोडासा हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जे महायुतीला कंटाळलेले मतदार आहेत, विशेषतः मराठी, महाराष्ट्रातला मराठी मतदार, याचं कारण का तर इथले जे उद्योगधंदे आहेत ते गुजरातले नेल्यामुळे जो काही एक राग आहे आणि त्या महायुतीला जर मनसे पाठिंबा देणार असेल तर मराठी मतदार मनसेवर सोबत जाईल असं मला वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट की मनसेचा उत्तर भारतीयांच्या बद्दलची त्यांची भूमिका याचे परिणाम सुद्धा भाजपाला भोगावे लागू शकतात, कारण त्या सुद्धा क्लिप बाहेर येतील.
हम्म. हम्म.
मध्यंतरी दोन हजार एकोणीसला जेव्हा राज ठाकरेंनी निवडणुका लढवल्या नव्हत्या तेव्हा लावरे तो व्हिडिओ मोदी सरकारच्या विरोधातला, ते येतील. या सगळ्याचे परिणाम निश्चितपणे होणार आहेत. त्यामुळे बघूया की राज ठाकरे नेमकी भूमिका काय घेतात, त्याच्यावरती बऱ्याच काही गोष्टी अवलंबून आहेत. त्यामुळे आत्ताच त्याच्यावरती पूर्णपणे काही मतं व्यक्त करणं हे थोडंसं घाईचं ठरेल असं मला वाटतं.
बरोबर.
राऊतजी, आज एक छान चर्चा झाली. देशातल्या निवडणुकांचं सध्या चित्र कसं आहे हे थोडंफार आता आपल्या प्रेक्षकांना नक्कीच समजलं असेल. जसजसे निवडणुकांचे रंग चढत जातील तसतसे चर्चा पण वाढत जातील. या चर्चांवर आपण आपल्याही काही चर्चा पुढे पुढे होत राहतील. तर आज आता आपण इथेच थांबूया. पुढे आपण नक्की भेटू. नमस्कार.
नमस्कार.